आजच्या अधिवेशनात जर मराठा समाजाच्या आमदारांनी आपल्या सरसकट कुणबी या अध्यादेशाचं, या कायद्याचं समर्थन जर केलं नाही ना, तर 2024च्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी मिळून या सगळ्या आमदारांना घरी बसवायचंय. मराठ्यांनो, आपलं रक्त सांडू, कारण आपले आमदार निघालेत गांडू. बरोबर आहे की नाही? जय शिवराय भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, आजचा दिवस मराठ्यांसाठी एकदम खास आहे, त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याला कारणच तसं आहे, आजचा दिवस आपल्यासाठी एकदम खास आहे असं मी का म्हणालो, तर आज म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी ऑगस्ट महिन्यापासून जे आंदोलन चालू केलं होतं मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून, त्या आंदोलनाचा इतका फायदा आपल्याला झाला. म्हणजे आपलं निम्मे लोक तर कुणबीतून ओबीसीत गेलेच, उरलेले जे लोक आहे का त्यांना सरसकट कुणबी आरक्षण, ओबीसी आरक्षण भेटावं म्हणून जरांगे पाटलांचं आता हे उपोषण चालू आहे. मी स्वतः काल आंतरवाली सराटीला जाऊन जरांगे पाटलांची भेट घेतली. म्हणजे काय, मला त्यांच्याबरोबर बोलायला भेटलं नाही, मी क्षुल्लक माणूस आहे, किरकोळ माणूस आहे, पण मला त्यांच्या चेहऱ्याकडे बघून म्हणजे मनात जे काही झालं ते मी शब्दात नाही सांगू शकत. त्याला कारण तसेच आहे, माणसाच्या म्हणजे काय अवस्था झालेली आहे माणसाची, जरांगे पाटलांची इतकी भयानक अवस्था झालेली आहे. आणि मी त्यांच्या घरी पण गेलो, त्यांच्या वडिलांशी मी बोललो, त्यांच्या आईशी मी बोललो, तर त्यांचं असं म्हणणं आहे का, म्हणजे त्यांचा जर परपंच बिपंच बघितला ना तर एकदम शून्य माणूस आहे, शून्य माणूस आहे. कोणीतरी म्हणलं होतं ना का पोट भरायला आला सासूरवाडीला, तर तू एकदा तिथं जाय, तिथलची अवस्था बघ आणि मग म्हण की जरांगे पाटील पोट भरायला सासूरवाडीला आलेला आहे. अरे तो माणूस जरी पोट भरायला सासूरवाडीला आलेला असला, जरी तो सासूरवाडीचं खात असला, पण सासूरवाडीत तो स्वतः कष्ट करतो. असा कोणताही सासू सासरे नाही आहेत का ते दुसऱ्याला पोटभर खाऊ घालतील. ध्यानात घ्या, स्वतः कष्ट करावं लागतं आणि कष्टाने तो माणूस सासूरवाडीत जाऊन जर एवढा अख्खा महाराष्ट्र नाही अख्खा देशात त्याचं नाव निघायला लागलं, ही सोपी गोष्ट नाही. तुझं पण नाव निघालं होतं, ते घोटाळ्यात निघालं होतं. महाराष्ट्र सदन घोटाळा म्हणू नका तुम्ही, तेलगी घोटाळा म्हणू नका, एवढे घोटाळे करून तुझं बी नाव देशभरात गाजलेलंच आहे. त्याच्यामुळं तुझ्याबद्दल जास्त बोलण्यात आम्हाला इंटरेस्टच नाही. तर तिथलची जरांगे पाटलांची जी अवस्था बघितली ती भयानक झालेली आहे. आणि म्हणजे तिथंच मीडिया चालू होता, तर त्या मीडियात सांगताना जरांगे पाटलांनी असं सांगितलं की आपण आजच्या दिवस वाट पाहणार आहे, म्हणजे आज 20 तारखेपर्यंत, आणि आज महत्त्वाचा दिवस काय तर मी ते सांगणारच आहे तुम्हाला. तर आजच्या दिवस आपण वाट पाहणार आहे आणि 21 तारखेपासून आपण आपल्या आंदोलनाची नवी दिशा जाहीर करणार आहे. बरोबर आहे की नाही? तर आता त्यांचं उपोषण चालू होऊन आज 11वा दिवस आहे. 11 दिवस त्या माणसाच्या पोटात अन्नाचा कण नाही, किडनीला सूज आलेली आहे, नाकातून रक्त आलं होतं, पण सरकारला देणं घेणं नाही. सरकारने आपल्याला गाजर दाखवलेलं आहे, त्याच्यावर बी मी बोलणारच आहे. तर समजा विषय असा आहे, आजचा दिवस खास का, तर आज विधानसभेचं विशेष अधिवेशन आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात बोलण्यासाठी, त्यांचे मुद्दे मांडण्यासाठी आज विशेष अधिवेशन भरवलं जाणार आहे. आणि मला ह्या अधिवेशनात म्हणजे अपेक्षा आहेत भरपूर का काहीतरी आपल्याला भेटन, आणि जर भेटलं नाही तर जरांगे पाटलांनी कालच त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे का इथून पुढचं आंदोलन हे आक्रमक राहीन, शांततेत राहीन, ते सांगता नाही येणार. त्याच्यामुळं सगळ्या मराठ्यांनी याची तयारी करायची आपल्याला. आपल्याकडे आता सुट्टी द्यायची नाही कोणाला. किती दिवस, 8व्या महिन्यापासून आंदोलन चालू आहे. 8वा, 9वा, 10वा, 11वा, 12वा जानेवारी, फेब्रुवारी, म्हणजे 7 महिने झाली. 7 महिन्यापासून तो माणूस सारखे उपोषणावर उपोषण, इतके उपोषणं करतो. कोणासाठी करतो? आपल्यासाठी करतो, तुमच्यासाठी करतो, माझ्यासाठी करतो. आणि आपण घरात बसून यावेळेस चालणार नाही, एक गोष्ट ध्यानात घ्या. मागच्या टायमाला मुंबईला गेले सगळे, त्यावेळेस घरातून एक जण गेला होता. तर ह्या टायमाला मुंबईला जाताना प्रत्येक घरातून कमीत कमी 2 जण गेले पाहिजे. म्हणजे ते लोकच म्हणतात, आपण म्हणायची गरज पडत नाही का एक तर मराठा एक होत नाही, आणि एक झाला तर उभा राहायलाच जागा राहत नाही, मुंगी शिरायला ही जागा राहत नाही, हे ध्यानात घ्या. आणि ह्या टायमाला आंदोलनाला जाताना आपण झेंडा तर सोबत नेतोच, आपल्या भगवा म्हणजे आपल्या प्राणापेक्षा प्रिय आहे भगवा आहे, भगवा झेंडा तर आपण सोबत नेतोच, तर तो झेंडा त्याला जो आहे दांडा तो इतका मजबूत न्या. कारण तुम्हाला सांगतो मी, जरांगे पाटलांनी आदेश दिल्यानंतर तो जे झेंडा आहे त्याची व्यवस्थित घडी घाला आणि व्यवस्थित ठेवा, पण जो दांडा आहे तो हातात घेऊन यांच्या गांडा सुजावल्याशिवाय परत मागं नाही यायचं आता. कारण आपल्याला फसवलं, एका अर्थाने आपल्याला फसवलं, एका अर्थाने आपला फायदा झालाच. कोणी काही जरी म्हणत असलं ना तर एका अर्थाने आपला फायदा झालेला आहे. आपले कमीत कमी 2-2.5 कोटी मराठा आरक्षणात गेलेले, उरलेले जे आहेत त्याच्यातले काही समजा 1 कोटभर मराठा आधीच ओबीसी आरक्षणात होते कुणबीच्या माध्यमातून. आता त्याच्यातून जे उरलेले आहेत त्यांचं हे आंदोलन आहे, त्यांच्यासाठी हे आंदोलन आहे. आणि आपल्याला सगळे एकत्र येऊन हे आंदोलन आपल्याला आता अजून तीव्र करायचं आहे. फक्त आपण जरांगे पाटलांच्या शब्दाच्या बाहेर जायचं नाही. आपल्याला कोण किती गाजर देतं. आणि आज भावांनो बहिणींनो, मला आज विधानसभेचं मराठा आरक्षणासाठी जे महत्त्वाचं आंदोलन आहे, म्हणजे काय म्हणता येईल त्याला, अधिवेशन आहे, तर त्याच्यात इतकी अपेक्षा आहेत का म्हणजे त्याला लिमिट नाही. आणि आपला भ्रमनिरास होऊ नये असं वाटतं. बरोबर आहे की नाही? अहो तिथलची अवस्था बघितली काय, कोणते भाडखाऊ म्हणते का तिथं भाकरी कुठून येत्या, एवढी लोक जेवत एकच काय? अरे येड्या गांडीच्या हो, तिथं एका आसपासचे गावं भाकरीचे ट्रॅक्टरचे ट्रॅक्टर आणून खाली करतात. याला म्हणते मराठ्यांनी जपलेलं नातं. आणि बरं, त्याच्यात भाकरी आणून देणारे काय फक्त मराठा समाजाचेच आहेत का? इतर समाजाचे लोक नाही आहेत का? आहेत. जे ओबीसीत आहेत का ते सुद्धा लोक तिथं भाकरी आणून देतात. कारण मी पहिल्यापासून सांगतो की गावगाड्यात गाव पातळीवरती मराठा आणि ओबीसी एका ताटात जेवतो, एकामेकाच्या घरी लग्न कार्याला जातो. पण त्या भाजीपाल्यावाल्याची का जेवढी बुद्धी तेवढीच पृथ्वी दिसती त्याला, त्याला फक्त स्वार्थ कळतो. बरोबर आहे की नाही? तेव्हा आज होणाऱ्या अधिवेशनात आपल्याला न्याय मिळेल अशी आपण अपेक्षा करू. बरोबर आहे की नाही? विषय महत्त्वाचाच आहे आणि अतिमहत्त्वाचा आहे. आजच्या अधिवेशनात जर मराठा समाजाच्या आमदारांनी आपल्या सरसकट कुणबी या अध्यादेशाचं, या कायद्याचं समर्थन जर केलं नाही ना, तर 2024च्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी मिळून या सगळ्या आमदारांना घरी बसवायचंय. मराठ्यांनो, आपलं रक्त सांडू, कारण आपले आमदार निघालेत गांडू. बरोबर आहे की नाही? तेव्हा अजिबात घरात बसायचं नाही. आता आपण सगळ्यांनी हा लढा हातात घ्यायचा आहे आणि जोपर्यंत आपण हा लढा हातात घेत नाही का तोपर्यंत आपल्या आरक्षणाच्या विरोधात भुंकणारी पिलावळ आपल्याला काहीच भेटून देणार नाही. एकटा जरांगे पाटील काय करीन? जर आपण सगळे त्यांच्या सोबत राहिलो ना तर समोर किती येऊन द्या, तुम्ही किती बी करा हल्ला, लय मजबूत आहे मराठ्यांचा किल्ला. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तेव्हा आपण सगळ्यांनी एकत्र येऊन याच्यावरती आवाजच उठवायचा आहे. आणि जे आमदार खासदार आजच्या अधिवेशनात जर आपल्याला साथ नाही दिली ना तर यांचा कसा पत्ता कट करायचा, यांचं राजकीय आयुष्य कसं संपवायचं याचा आपण विचार करू. जर तुम्ही मराठा आहेत आणि तुम्ही मराठा असून जर आपल्याला साथ देत नसले नाही तर हे आपल्या काय कामाचे आहेत?
बरोबर आहे की नाही? छंद नाही रामाचा आणि तो देह काय कामाचा, तसं ह्या लोकांचा आपल्याला काहीच फायदा नाही. अहो, यांच्या पिढ्या सुधरावा म्हणून आपण आजपर्यंत यांच्या सतरांच्या उचलल्या. यांच्या बापाला आपण साहेब म्हणलो आणि हे आपल्या बापाला म्हातारं म्हणले. यांच्या पोराला आपण दादा म्हणलो, हे आपल्या पोराला कार्ट म्हणले. यांच्यासाठी आपण जेवता जेवता जेवत्या ताटावरून उठलो, पण यांना आपली किंमत नाही. आज आपण आपल्या हक्काचं जे यांच्या हातात आहे त्याच्यासाठी प्रयत्न करू राहिलो, तर हे ते सुद्धा द्यायला तयार नाहीत. म्हणून आपल्याला सगळा लढा आपल्या हातात घ्यायचा आहे आता. आणि सगळ्यांनी एकदा तरी आंतरवाली सराटीला जाऊन या. आता आदेश तर भेटणारच आहे जरांगे पाटलांचा आपल्याला. आदेशनुसार आपण करू काय करायचं ते आता, पण तोपर्यंत त्याच्या आधी आसपासच्या गावातले जे मित्र आहेत आपलेवाले, ते सगळ्यांनी जरांगे पाटलांच्या भेटीला जाऊन या, तिथलची परिस्थिती पहा. एक भाऊ उपाशी राहून आपल्या लेकराबाळांसाठी उपाशी राहून आंदोलन करतोय, तर दुसरा भाऊ आपल्या लेकराबाळांच्या तोंडात अन्नाचा घास जावा म्हणून तिथं भाकरी वाटप करतोय. असे ते जरांगे पाटलांची फॅमिली म्हणजे काय चालू आहे, कशासाठी चालू आहे? आपल्यासाठी चालू आहे सगळं. पण आपण एक झालो पाहिजे. आपण एक नाही तर आपल्यात एकी निर्माण होऊनच देणार नाही आहेत लोक. हे बांडगुळ आहेत. आजपर्यंत आपल्या वाट्याचं आरक्षण यांनीच खाल्लं आणि आपल्यावर वेळ आल्यानंतर हे आपल्या विरोधात उभे राहिलेले. त्याच्यामुळे यांचा कसा कार्यक्रम करायचा राजकीय हे आपण ठरवायचं आहे आता, बरोबर आहे की नाही? आणि आजच्या अधिवेशनात नेमकं काय घडतं, आणि तुम्हाला अजून एक सांगतो, हे जी 13% आरक्षण देणारे म्हणते ना आपल्याला, 10% 13%, हे आरक्षण आपल्याला नको आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे आणि सरकारला सुद्धा माहिती आहे का हे आरक्षण कोर्टात टिकत नाही. आणि जे टिकत नाही का तेच ते आपल्याला देतात आणि आपल्याला ते नको आहे. आपल्याला सगट ओबीसी आरक्षण, कारण ओबीसी आरक्षणाला परत चॅलेंज करता येणार नाही. त्याच्यामुळं भावांनो बहिणींनो, डोळ्यावरचे झापडं उघडा आणि सरसगट कुणबीचंच आरक्षण घ्या, ओबीसीचं, कुणबीतूनच सगळे सोयरेसुद्धा, म्हणजे आपल्यातलं कुणीच मागं राहणार नाही, हे ध्यानात घ्या तुम्ही. लोक आपल्याला सांगणार ते सरकार आहे, ते नादी लवित असते. याच्या आधी 2 बाऱ्या त्यांनी आपल्याला नादी लावून आपल्या तोंडाला पानं पुसलेले. आता त्यांचं ऐकायचं का नाही ऐकायचं हे तुम्ही ठरवा.
पण मी माझ्या मनातलं तुम्हाला सांगतो का आपल्याला यांचं ऐकायचं नाही आहे, आपला त्याच्यात फायदाच नाही आहे. तेव्हा सगळ्यांनी एकत्र येऊन काही निर्णय हो, आपल्याला फक्त निर्णय कोणता लागतो की सर सगट ओबीसीमध्ये, एवढा सोडून आपल्याला दुसरा कोणताच निर्णय लागत नाही. ध्यानात घ्या तुम्ही. सर मराठा हातात तलवार घेतली का क्षत्रिय आहे आणि हातात नांगर घेतला का कुणबी आहे. आमच्या नोंदी सापडत्यात म्हणजे आम्ही ओबीसीचे, बरोबर आहे की नाही? आता ज्यांच्या नोंदी नाही सापडल्या, ज्यांचं मागासले पण सिद्ध बी नाही झालं, ते आरक्षणात गेलेत. आणि आपलं मागासले पण सिद्ध झालंय, आत्ताचा हा अहवाल आलाय 2 तारखेलाच, त्याच्यात मराठा मागास सिद्ध झालाय, तरीही आपण आरक्षणाच्या बाहेर आहे. म्हणजे जरांगे पाटलांनी एकदा सांगितलं होतं ना का वावर सापडलंय, उतारा सापडलाय, पण ते शोधून हाताला देत नाही हा एकनाथ शिंदे, बरोबर आहे की नाही? मग आपण आपल्या वावराची, हरवलेल्या वावराची नोंद तक्रार करायची कोणाकडं? हे अलीबाबा 40 चोर बसलेले आहेत तिथं, आणि हे 40 चोर खोके सरकार आहे, यांच्याकडून आपल्याला काहीच अपेक्षा नाही. यांना घेऊ द्या किती, छत्रपती शिवरायांची शपथ घेऊ द्या, काही करू द्या, पण हे आपले आरक्षण आपल्याला भेटावं म्हणून यांच्या मनातच काही नाही. जर मुख्यमंत्र्यांनी वाशीत सांगितलं ना की मी कबूल केलं, मी दिलं, अरे जर तू कबूल केलं आणि दिलं, मग ते एक उपोषणाला का बसले जरांगे पाटील? म्हणजे याच्यात काहीतरी त्रुटी सापडल्या म्हणूनच उपोषणाला बसले ना, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तेव्हा मराठ्यांचा इतिहास आहे, युद्धात जिंकतात आणि तहात हारतात. तर आपल्याला इथून पुढं युद्धात बी जिंकायचंय आणि तहात बी जिंकायचंय, कारण आपण गनिमी काव्यानं खेळायचंय आता, बरोबर आहे की नाही? तेव्हा भावांनो बहिणींनो विचार करा पक्का, आपल्याला काय शिक्का नाही मारायचा, आपल्याला ठोक्या द्यायचा आहे आता. त्याच्याशिवाय आपल्याला पर्यायच राहिलेला नाही. कोणी किती येऊन द्या. आणि सगळ्यात जादा लक्ष कोणाकडे द्यायचं आहे माहिती आहे का? हे जी 160 आमदार आहे का आपलेवाले, यांच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आपल्या बाजूनं कोण बोलतं नाहीतर आहे का तुम्हाला सांगतो, उद्यापासून जिदा जिदालचा आमदार मराठा आहे त्याच्या घरासमोर बसून त्याला भाकर खाऊन देऊ नका ना तुम्ही. जर जरांगे पाटील उपाशी राहतात ना तर ह्या हरामखोरांना पण भाकरी खाऊन देऊ नका ना. बरोबर आहे का चूक आहे? आमच्या पोटात भाकर नाही ना, तो ह्या बी पोटात भाकर नाही. तुला मतदान कोणा केलं? आम्ही केलं. तो आम्हाला विचारलं का फुटायच टायमाला, या पक्षातून त्या पक्षात जायच टायमाला? नाही ना. मग तू 50 कोटी घेऊन बसल्या शांत, आणि या मराठ्यांचं काय करायचं?
म्हणजे जेवढी लोकसंख्या नाही त्याच्यापेक्षा जास्त तर पैसे घेतले तुम्ही, बरोबर आहे की नाही? फसवायलाच बसलेले आहेत ना सगळे. तेव्हा प्रत्येकाचा आपण शिस्तीत कार्यक्रम करणार आहे आता, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? आरक्षणाच्या लढ्याला यश यावा म्हणून माणसाची अवस्था बघितली ना तुम्ही जर तिथं जाऊन तर भयानक अवस्था झालेली. तेव्हा एक व्हा, एक व्हा, एक व्हा. आणि जरांगे पाटलांची परिस्थिती नाजूक आहे, इकडं आपल्या सोशल मीडियावर कळत नाही, तिथं जाऊन पहा तुम्ही. काल मी दुपारी गेलो, गेल्यानंतर इतकं गरमत होतं, उष्णता होती, तरीही जरांगे पाटील अंगावर घेऊन झोपलेले होते. म्हणजे बघा तुम्ही अवस्था काय आहे, भयानक. एवढले एवढले मनगटं झाले हो जरांगे पाटलांचे, एवढलेच. आणि आपण आपले आमदार झोपले राव, आपल्या आमदाराच्या ढेऱ्या पोटात शर्ट फोडून बाहेर निघायला लागल्यात आणि त्या माणसाकडे कोणी लक्ष द्यायना, अवघड आहे की नाही? तेव्हा आजच्या अधिवेशनाची वाट पाहू आणि आपलं जरांगे पाटलांनी दिल्यानंतर उद्याचा व्हिडिओ पाहिलं नक्कीच विसरू नका, कारण उद्याचा व्हिडिओ याच्यापेक्षा कडक होणार आहे, बरोबर आहे की नाही? तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.